रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
भांबूर्डी गावामध्ये जलजीवन पाण्याची योजना आली होती, त्या टाकीला पाणी आलंच पाहिजे. हे साहेबांनी आता निवेदन दिलंय, एकतीस तारखेपर्यंत काम पूर्ण करून घेऊ आणि दहा तारखेपर्यंत सगळ्या गावामध्ये पाण्याची सुविधा केली जाईल, असे नळ नळाद्वारे पाण्याची सुविधा केली जाईल असे त्यांना आम्हाला आव्हान दिलेलं आहे आणि ते काम पूर्ण करून घेतील असं आम्हाला त्यांचे हे आहे, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद साहेबांचं.
घरोघर लेखी दिलेलं आहे.
किती तारखेपर्यंत काय?
सांगितली तारीख एकतीस.
सांगितले की तारीख एकतीस आणि दहा.
किती तारीख दिली? आणि त्या दहा तारखेपर्यंत नाही झालं तर?
त्या तार दहा तारखेपर्यंत नाही झालं तर आम्ही सीओ ऑफिसला जाणार आहे आणि ठेकेदार आणि ग्रामपंचायत जबाबदार राहणार आहे.
ही ठेकेदार आणि ग्रामपंचायत जबाबदार. आंदोलन करू.
जीवन योजना दोन हजार बावीस तेवीसला मंजूर झाली. त्यानंतर ते टेंडर झालं. त्यानंतर ठेकेदाराने हे काम लांबवायचा प्रयत्न केला. वारंवार गावाल्यांनी तक्रार देऊन त्यांनी कुठलीही दखल न घेता कामं असं रगड चालू केलं. त्यानंतर आम्ही पत्रव्यवहार केले. अठरा तारखेला ग्रामपंचायतला एक पत्र दिलं, बी डी ओ साहेबांनी एक दिलं, पाणी पुरवठ्याला दिलं. आंदोलन लावलं, घागर मोर्चा काढायचं, हलगीनाथ आंदोलन चालू करायचा प्रयत्न आम्ही घेतला. गावातल्या चार लोकांनी ती पाणी पुरवठ्याची योजना न चालू करता उडवडी उत्तर देत फोटो काय व्हायरल केलं, काय केलं, बाया पाणी मागण्यासाठी तर आल्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी पाणी आम्ही दिलं हे जाऊन द्यायचं काम केलेलं आहे. पण कुठलीही योजना आज पतोर चालू झालेली नाही. आता आम्ही भेटल्यानंतर आम्हाला लेखी म्हणणं दिलेलं आहे, एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी टाकीला पाणी सोडण्याचा निर्णय साहेबांनी घेतलेला आहे. त्यानंतर नाही टाकीला पाणी सोडल्यानंतर तर त्याला ग्रामपंचायत, ग्रामसेवक, प्रशासक आणि ठेकेदार हे जबाबदार राहतील. आणि पाईपलाईनपासून नळ कनेक्शन जोडण्यासाठी दहा चार दोन हजार पंचवीस हे आम्हाला मुदत दिलेली आहे.
पाईपलाईन बी ठिकाणी वर आहे त्या काय काय.
नाही दिल्यास आम्ही जिल्हा परिषद सोलापूर या ठिकाणी जाऊन आंदोलन करण्यात येईल.
बाकीचे ते सांगेल तुमच्या इथं कार्यक्रम भरवलेले ते चालू होतं. दहा तारीख टाकले.
नाही दिल्या त्याला जबाबदार ठेकेदार.